हॅलो क्षमा, कशी आहेस? अगं आत्ता मला आठवण झाली की तुला काहीतरी विचारायचं राहिलं आहे. हो, पण तसा वेळ लागणार आहे. तुला आहे ना वेळ बोलायला?
अगं काय गंमत आहे, मी तुलाच फोन करायचा विचार करत होती. आजची बातमी ऐकलीस ना?
नाही गं.
पेपर नाही वाचलास? पेपर वाच, मग कळेल तुला.
मला कुठला आलं आत्ता पेपर वाचायला वेळ, सगळी कामं पडली आहेत घरात. तूच आता सांग काय ते, होऊन जाऊ दे तुझी एकदा आकाशवाणी, काय घटना घडली आहे ती.
अगं आकाशवाणी नाही, बातमीच तशी आहे. आपण विश्वासाने मुलांना काही खायला देतो, त्या कंपन्यांचं पितळ उघडं पडलं आहे. कोणाच्या खाण्यात किडे, कोणाच्या खाण्यात आर्टिफिशियल कलर, कोणाच्या खाण्यात न खायच्या गोष्टी. म्हणजे आपल्याला फसवता येत नाही, आपल्या लहान मुलांच्या आयुष्याशी खेळत आहेत आणि आपल्याला काही कल्पनाच नाही आहे.
नाही गं क्षमा, काही आपल्याला कळत नाही आहेच खरं. आता काय ब्रँडेड आहे, रेप्युटेशन चांगलं आहे, सुना आपल्याला पटवत असतात कारण की काय नाही हो आई, तुम्हाला माहिती नाही, खूप चांगलं नाव आहे ह्यांचं, चांगले असतात पदार्थ.
हो गं.
आणि त्यात आपली मुलं, आपण काही म्हटलं घरी करू किंवा काय, तर नाही गं, एक जण ऐकत नाही. एकाचं बघून दुसरं काही ना काहीतरी आणत असतो. ह्या आपल्याला प्रश्नापुढे काही बुद्धी चालत नाही, हेच खरं. शी.
अगं आपल्या लहानपणी आपल्याला उपीट, थालीपीठ, पोहे, उपमा ह्या सगळ्या गोष्टी आवडीच्या होत्या गं. पक्वान्न होती. दूधपोहे आणि फोडणीचे पोहे तर नेहमीचेच होते. पण आजच्या मुलाला ते नको आहे. अगं शी म्हणे, त्याला काही चवच नाही. कारण आजकाल ते बाहेरचं मिळतं ना चटक मटक, त्यात काय घालतात काय नाही, कसली सॉसेस, कसले कलर, की ते रस्त्यावर मुलं खाताना दिसतात. लाल रंगाच्या त्या शेवया असतात त्या, व कसला भयंकर आर्टिफिशियल कलर आहे तो बघून कळतो. आणि त्यांच्या आया पण म्हणतात जाऊन दे, एक वेळचं त्यांचं काम होतं, 5-10 रुपयाला मिळतं. एवढा विचार करत नाहीत की आपल्या मुलाच्या आयुष्याला किती घातक आहे, पुढे जाऊन त्यांना ह्याचा किती त्रास होणार आहे. बरं, आणि शाळेमध्ये म्हटलं तर आता शाळेच्या टीचरनी सुद्धा थोडं का लक्ष दिलं की नाही तर त्याचा काहीतरी फायदा होईल. कारण मुलं जितकं आईचं ऐकत नाही तितकं टीचरचं ऐकतात. टीचर जर का सांगेल की बाबा हे तुमच्या प्रकृतीला बरं नाही आहे, तर मुलं कदाचित विचार करतील. आमच्या लहानपणी शाळेमध्ये हे होतं, कॅन्टीन होतं, आणि जे कॅन्टीनमध्ये मिळायचे पदार्थ ते आम्हाला आवडायचे, कारण ते शाळेत टीचरनी बघितलेले असायचे, हे नीट आहे, ह्यांचा मुलांना काही हार्म नाही म्हणून. आणि आजकाल काहीच नाही, हे बाहेरनं आलेले गोष्ट आहे ते बघून मुलं खात आहेत आणि आई वडीलही दुर्लक्ष करतायत, त्यांचाही नाईलाज होतो आहे. शेवटी काय, आपल्या हाताच्या बाहेर गेलंय सगळं.
हो हो, अगं एवढा नको आता डोक्याला त्रास करून घेऊ. मी त्या आयांची बाजू घेते असं नाही. आता आया म्हणजे कोण? आपल्याच मुली आणि आपल्याच सुना. <laughs> त्या बिचाऱ्या एवढ्या 10-10, 12 तास कामावर जाऊन पुन्हा 2-2 तास त्या ट्रॅफिकमध्ये अडकून दमून येतात. आल्या आल्या एवढाच प्रश्न विचारतात, आई खाल्लं त्यांनी, गेला व्यायामशाळेत? <laughs> एकदा आपण हो म्हटलं की त्या शांत झालेल्या असतात. काही नाही, छानपैकी चांगलं ब्रँडेड वगैरे काय असेल ते त्या खायला ठेवतायत त्यांना, कारण आता ही सोय निघाली आहे तर का नाही त्या वापरणार गं, त्याही दमतात कारण. तर म्हणून म्हटलं मी तुला की मी एवढंच त्यांना विचारते की तुम्ही एक्सपायरी डेट बघितलीत ना? ते हो म्हणतात. आता त्या शिकलेल्या आहेत सगळ्या काही.
हो गं.
आता तुला गंमत सांगते पुढची. म्हणजे आता तू मला कळवलंस की असं खराब निघाला पदार्थ चांगल्या कंपनीचा, मग बुरशीच होती, किडेच होते, काय पण. आता तुला मी सांगेन ना, ते ऐकलंस तर तुला गंमतच, आता गंमत नाही, हवाक होणार आहेस तू. आत्ता मला कळलंय की ह्या कंपन्या त्या एक्सपायरी डेट्स पण बदलतायत. ते काय लेबल बदलायला वेळ लागतो आणि काय खर्च आहे. आता तू ह्याच्या पुढे काय करशील? डोक्यावर हात मारून घेशील ना एवढंच. अगं हे सगळं ना आता आपल्या हाताबाहेरचं झालेलं आहे. सरकारने काहीतरी कडक धोरण हातात घेतलं पाहिजे, बरोबर की नाही? एक आता आपलं आपल्याला काहीतरी ठरवायला हवं आहे. जाऊ दे तो विषय बाई, आपल्या आवाक्याच्या बाहेरचा आहे. <laughs> नाही ग, तसं नाही. हे बघ, निशाचा फोन आला होता, ती म्हणते आपण सगळ्यांनी जमायचं का? अगं खरंच छान आहे आणि बऱ्याच महिन्यात जमलं पण नाही आहे, थंडीचे दिवस आहेत.
हो.
तर मला वाटतं की छानपैकी गुळाच्या पोळ्या विकत आणू आणि मग बाकी बघू ना काहीतरी उंधियो वगैरे कोणी काय करायचा. ते सगळं ठरवण्यासाठी आपण आता एक कॉन्फरन्स कॉल घेऊया मग नंतर. हां, आणि भेटू ना शांतपणाने. पण तू पण यायचंयस जेवायला, नाही तर काहीतरी कारणं सांगशील. जमूया आणि मज्जा करूया, चालेल ना? बघू आता मी आपल्या ग्रुपवर डेट टाकते दोन, की कुठच्या दिवशी जमणार आहे, आणि मग ठरवूया सगळ्यांनी मिळून. ओके, बाय. पडलेत कामं. <laughs>